डोक्यावरील वाढलेले रंगीबेरंगी केस किंवा मग विशिष्ट हेअरस्टाईल, अंगावर फाटकी जीन्स, चमकणारा जॅकेट आणि डोळ्यावर मोठा गॉगल अशा विचित्र अवतारातील तरुण मुलं आपल्याला हमखास पाहायला मिळतात. या बेफिकीर बिनधास्त पोरांकडं बाईक असते, सोबत राडा लफडी करणारी पोरं पण असतात. छपरी किंवा टपोरी हा टॅग त्यांना समाजाने दिलाय. आता ही मुलं किंवा त्यांची अवस्था इतकी वाईट असते की त्यांना इतर कुणी समोर देखील उभं करणार नाही. पण यांच्यातील एक खास गोष्ट असते, त्यांची एकतरी गर्लफ्रेंड असतेच. मग त्या मुलींना अशा छपरी मुलांसोबत पाहून अनेकांना प्रश्न पडतात की अरे यार, या मुली अशा मुलांसोबत का राहतात? या मुलींना चांगल्या घरची मुलं मिळत नसतील का? त्यांना या टपोरी मुलांमध्ये नक्की काय आवडतं? समाजात या प्रश्नांवरून बरीच चर्चा होते, पण नेमकं उत्तर काही मिळत नाही. पण आता जरा थांबा, कारण तुमच्या या सगळ्या प्रश्नांना आता स्पष्ट उत्तर दिलंय नागपूर पोलीस दलातील एका महिला पी एस आय मॅडमनं. mosami katre असं त्यांचं नाव असून एका मुलाखती दरम्यानचा त्यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यात त्या नक्की काय म्हणाल्यात, त्यांचं म्हणणं खरंच पूर्ण सत्य आहे का, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. P S I Mosami Katre यांना मुलाखती दरम्यान एक प्रश्न विचारण्यात आला की मुलींना छपरी मुलं का आवडतात? त्यावर त्या अगदी थेट बोलल्या. त्यांचं बोलणं कदाचित तुम्हाला पटेल आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा मिळेल. याशिवाय याचे दुष्परिणाम काय होतात तेही मॅडमनी सांगितले. त्या म्हणाल्या की आजच्या सोशल मीडियावर गुन्हेगारांना स्टाईल आयकॉन सारखं दाखवलं जातं, त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, त्यांच्या वागणुकीला कूल आणि बोल्ड म्हणत गौरवलं जातं आणि नेमकं हेच वातावरण तरुणांच्या मानसिकतेवर प्रभाव टाकतं आणि मग मुलींनाही अशा मुलांमध्ये काहीतरी धाडस आहे असं वाटायला लागतं. त्यावरून त्यांच्याबद्दल मुलींमध्ये आकर्षण निर्माण होतं. मुली गुंड टपोरी मुलांकडे अट्रॅक्ट होतात, कारण त्यांच्यातील जे पाच सहा मुलं असतात बॉडीगार्ड सारखे वाटतात. ये अपने भाई की वो है, अपनी भाभी है अशी त्यांची भाषा असते आणि हे सगळं मुलीला खूप छान वाटायला लागतं. मग तिला असं वाटायला लागतं की मी क्वीन आहे कुणा कुठली तरी, अगदी राणी आहे आणि त्याचे जे मित्र आहेत ते माझे बॉडीगार्ड आहे. ते पण तिच्यासोबत खूप चांगले वागतात कारण ती त्यांची वहिनी असते. त्यांच्या वहिनीकडे कुणी बघितलं किंवा वहिनीला कुणी छेडलं तर ते मुलं समोरच्याला मारतील. यामुळे मुलीला असं वाटू लागतं की आपण कोणत्या तरी हिरोची हिरोईन आहे. पण तिला याचे दुष्परिणाम माहिती नसतात. तिला हे कळत नाही की त्यांच्या स्वतःच्या सोसायटीमध्ये त्यांना काहीच किंमत नसते. अशा प्रकारे मुली या छपरी मुलांकडे अट्रॅक्ट होतात आणि मग चुकीच्या मार्गाला लागतात. मात्र ही मानसिकता अतिशय धोकादायक आहे असं P S I Katre madam स्पष्टपणे सांगतायत. त्या म्हणतायत की गुन्हेगार हे कधीच हिरो नसतात, हे समाजासाठी धोकादायक घटक असतात. मित्रमैत्रिणी निवडताना सावधगिरी बाळगणं खूप आवश्यक आहे. चुकीच्या लोकांच्या सहवासात गेल्यास आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. कटरे मॅडमनी आपल्या मुलाखती दरम्यान सांगितलं की पोलीस सदैव नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तत्पर आहेत. फक्त पोलिसांवर विश्वास ठेवा आणि कुठल्याही संशयास्पद गोष्टींबद्दल मदतीसाठी पुढे या. आजच्या पिढीनं कूल आणि स्टायलिश च्या नावाखाली चुकीच्या लोकांना आयुष्यात जागा देणं थांबवणं गरजेचं आहे, कारण खरा हिरो तोच जो नियम पाळतो, आदर ठेवतो आणि समाजासाठी चांगलं काहीतरी करतो. P S I Mosami Katre यांचा या संदर्भातील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल आहे. त्यावर अनेकांनी मॅडमचं कौतुक केलंय, पण अनेकांनी हे अर्ध सत्य असल्याचं म्हटलंय, कारण छपरी मुलं सर्वच मुलींना आवडत नाही. प्रत्येक व्यक्तीचं आकर्षण वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं. चांगली मुलं आपापल्या कामात, जॉब, स्टडी यामध्ये व्यस्त असतात. त्यांचा प्राधान्यक्रम ठरलेला असतो. यामुळे काही मुलींना अशीच मुलं आवडतात जे आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी, चांगलं आयुष्य जगण्यासाठी कष्ट करतात. या उलट छपरी मुलांकडे वेळच वेळ असतो. ते मुलींना भरपूर वेळ देऊ शकतात, पण पुढे अशा नात्यांचा शेवट हा वाईट होतो, जसं राजा रघुवंशी केसमध्ये घडलं होतं. त्यामुळे सगळ्याच मुली छपरी मुलांकडे आकर्षित होतात असं नाहीये, तर चांगल्या मुली या चांगल्याच मुलांकडे आकर्षित होतात आणि छपरी मुलांकडे आकर्षित होणाऱ्या मुलीही तशाच असतात. अशा काही प्रतिक्रिया पालकवर्ग आणि मुलींकडून समोर येत आहेत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? P S I Mosami Katre यांनी दिलेलं उत्तर तुम्हाला खरं पटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.